ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live.
बुध्दमुर्ती स्थापना वर्धापन दिन व चिवर प्रदान समारंभ संपन्न. नमस्कार, मी राम बिडकर, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात बातमी विस्तारानं. विश्वशांती बुद्धविहार, चतारी, तालुका पातूर, जिल्हा अकोला येथे दिनांक 28 डिसेंबर 2016 रोजी देशातील दुसऱ्या क्रमांकाची महाकाय 28 फूट लांबीची महापरिनिब्बाण 28 तासात साकारलेल्या बुद्ध मूर्तीचा आठवा वर्धापन दिन उपासक आणि उपासिकांच्या खचाखच गर्दीत संपन्न झाला. विश्वशांती बुद्धविहारातील महाकाय मूर्तीची लांबी 28 फूट असून जगविख्यात बुद्ध मूर्ती शिल्पकार आयुष्यमान सुरेशजी खंडेराव, नाशिक यांच्या संकल्पनेतून साकारलेली महापरिनिब्बाण अवस्थेतील मूर्ती दर्शनासाठी सकाळपासूनच तोबा गर्दी उसळली होती. यावेळी भदंत गुणरत्न महाथेरो, नंदुरबार येथील भदंत उपस्थित होते. तसेच महाथेरो क्रांतिकारक भदंत ज्ञानज्योती यांचे शिष्य राजज्योती व आदरणीय भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित होते. सकाळी 7 वाजता ध्वजारोहण, त्रिसरण पंचशिलासह परित्राण पाठ घेण्यात आला. दुपारी 12च्या सुमारास चिवर प्रदान सोहळा, तर 12 ते 2 या दरम्यान भिक्खू संघाची धम्मदेसना संपन्न झाली. यापूर्वी अकोला जिल्हा व बुलढाणा जिल्ह्यातील समता सैनिक दलाच्या वतीनं उपासक उपासिकांच्या वतीनं तथागताच्या या महाकाय मूर्तीला सन्मानपूर्वक सलामी मानवंदना यावेळी देण्यात आली. यावेळी विविध वक्त्यांची मार्गदर्शनपर भाषणेही झाली. यात प्रामुख्याने बौद्ध महासभा अकोला जिल्हा अध्यक्ष माननीय PG Wankhede, तालुका अध्यक्ष राजेश सरकटे, तसेच उपस्थितामध्ये रमेश गवई, अकोला जिल्हा संघटक बौद्ध महासभा, नंदकुमार डोंगरे, जिल्हा सरचिटणीस अकोला जिल्हा बौद्ध महासभा, समता सैनिक दलाचे जिल्हाध्यक्ष विजय हिवराळे, प्रमुख मार्गदर्शक वक्ते म्हणून राम बीडकर यांना यावेळी खास चेंबूर मुंबईतून आमंत्रित करण्यात आले होते. दुपारचे भोजनदान हे विशेष हिंदू धर्मातील लोकांनी दिले होते. हे विशेष गावातील सरपंच, पोलीस पाटील, पंच कमिटीसह योगदानात आघाडीवर होते. एकंदरीत गावातील बंधुभावाचे वातावरण दिसून आले. संध्याकाळी भीमगीताचा प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महामाया उपासिका संघ चतारी, भीमशक्ती क्रीडा मंडळ चतारी, समस्त गावकरी मंडळ चतारी यांनी मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. Maharashtra Police News 24साठी मुख्य संपादक स्मिता बाबरेसह मी राम बीडकर, अकोला.